तसंच काही गणित हे मुख्यमंत्री eknath shinde यांची shivsena देखील आखत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरोबर आहे, ही सगळी राजकीय समीकरणं एका बाजूला आहेत, राजकीय दावे प्रतिदावे एका बाजूला आहेत चेतन, आणि दुसरीकडे तुमच्या मागे आम्हाला फुलांची सजावट दिसते. अर्थातच uddhav thackreay यांचा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं मातोश्रीवरती लगबग असेल, कशा पद्धतीनं तिकडे तयारी सुरू आहे याच्याविषयी बोलूयात.
खरं तर आपण पाहू शकतो की हा जो पूर्ण गेट आहे, हा गेट मातोश्रीमधील चा गेट आहे. हा गेटमधून मातोश्रीमध्ये जाण्यासाठी एंट्री दिली जाते. वाजल्यापासून सर्व पदाधिकारी यायला सुरुवात होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहू शकतो तर या गेटच्या मधोमध पाहू शकतो की shivsena आयोगाने चिन्ह
आला आहे आणि इथून आतमध्ये गेलं की मातोश्री हे ठाकरे यांचे निवासस्थान लागतं. याच निवासस्थानी आज uddhav thackreay सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत येणाऱ्या सर्व कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर पदाधिकारी असतील, नेते असतील यांना भेटणार आहे आणि त्यासाठीच हे सर्व नियोजन आपण पाहू शकतो कशा प्रकारे करण्यात आलं आहे. बॅनर जर पाहिले आपण तर बॅनर देखील मोठ्या प्रमाणात मातोश्रीच्या बाहेर लावण्यात आले आहेत. तामिळनाडू शिवसेनेकडून देखील ठाकरेंच्या शिवसेनेचे बॅनर लावण्यात आले आहेत. त्यात महत्वाचं म्हणजे आपण पाहू शकतो एक वेगळ्याच अंदाजामध्ये uddhav thackreay यांचा आपल्याला फोटो इथे पाहायला मिळेल. तामिळनाडू शिवसेनेकडून हा बॅनर इथे लावण्यात आलेला आहे आणि यामध्ये आपण जर पूर्णपणे uddhav thackreay यांचा पहिल्यांदाच असं काहीतरी अंदाजात आपण uddhav thackreay यांना पाहत असू. खरं तर पूर्ण कलानगर परिसर आहे, हा परिसर आज बॅनरने भरलेला आहे. तो म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असलेले बॅनर अर्थातच uddhav thackreay यांच्या वाढदिवसा
अर्थातच uddhav thackreay यांच्या वाढदिवसानिमित्ताचे हे बॅनर आहेत, वाढदिवसांच्या शुभेच्छांचे हे बॅनर आहेत आणि संपूर्ण मातोश्री असेल, कलानगर असेल, त्याचबरोबर बांद्रा असेल, हा संपूर्ण परिसर आहे हा बॅनरमय झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
अर्थात धन्यवाद चेतन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.